वेळेला मी आझाद मैदानावर आत्ता आंदोलनासाठी बसलेली होते ना, तर त्या आझाद मैदानावर आंदोलनासाठी अगदी गावागावातनं लोक येतात, खेड्यापाड्यातनं लोक येत आहेत, मोर्चे असतात, त्यांचे उपोषण असतात, कुणाचे आंदोलन असतात आणि ती लोक मला भेटायला येत होते. ज्या वेळेला त्यांना कळायचं ना संगीताताई वानखेडे सुद्धा बसलेली आहे आंदोलनाला, त्यावेळेला ती लोक तिथं भेटायला यायचे. आणि अक्षरशः तुम्हाला सांगते, शरद जोशी आहेत ना, जरा हा व्हिडिओ त्या काकांनी बघितला, मी त्यांचा फोटो सुद्धा टाकेल, ते काका मला भेटायला आले होते, शरद जोशींच्या संघटनेतले ते काका आहेत. आणि मग ते माझ्याजवळ आले, ते बोललेत की सगळ्यात महत्वाचं तायडे, तुझा तो व्हिडिओ फार महत्वाचा होता कोरोना काळातला, ज्या वेळेला तू फायनान्सवाल्यांना सुनावलं ना, त्याच्यानंतर फायनान्सवाल्यांनी सर्वसामान्यांना त्रास देणं बंद केला, कारण तुझं बघून बऱ्याच लोकांनी आवाज उठवला. जो छळ फायनान्सवाल्यांनी लावला होता ना सर्वसामान्य लोकांचा कोरोना काळात मध्ये, तू तो आवाज उठवला, तू तो व्हिडिओ बनवला, टाकला, त्याच्यामुळे लोक जागे झालेत आणि त्याचा फायदा जनतेला झाला. तर मी जे बोलते ना त्याचा जनतेला फायदा होत असतो. मी माझ्या फायद्यासाठी अजिबात त्यावेळेला तर माझं युट्यूब पण नव्हतं, त्यावेळेला फक्त माझं फेसबुक होतं, फेसबुकवर माझं अकाउंटच नव्हतं, त्यामुळे पैसे कमावण्याचाच विषय नाही त्यावेळेला. तर माझं अकाउंट आता 3 वर्ष झाली, फक्त 3 वर्ष झाले माझं अकाउंट मी खोललेलं आहे बँकेत. 3 वर्षापर्यंत माझं अकाउंट नव्हतं, त्यामुळं फेसबुकवरनं मी पैसे कमवत असेल किंवा काय अजिबात नाही. ज्या वेळेला युट्यूब मी चालू केलं 3 वर्षापूर्वी, त्यावेळेला मला कळलंय की अकाउंट ओपन करावं लागेल, खातं खोलावं लागेल बँकेत. त्यावेळेला माझ्या युट्यूबचे पैसे जे आहेत, डॉलर जे आहेत, ते माझ्या त्या अकाउंटला जमा होतील, म्हणून 3 वर्षापूर्वी मी ते अकाउंट ओपन केलं. नाहीतर मी हे केलेलं होतं की मला कधीच अकाउंट ओपन करायचं नाही. जर बँकेत अकाउंटच नसेल तर बॅलन्स राहावं, पैसा माझ्या बँकेत यावा, हे माझ्या मनातच येणार नाहीये, कारण पैसा कमवणे हा माझा हेतूच नाहीये अगोदरपासून. हो, अन्याय तेथे प्रतिकार हे माझं ब्रीद वाक्य आहे आणि त्याप्रमाणे मी जगते आणि वागते. मुद्दा नंबर 2, मी वारंवार सांगत असते, मी वारंवार बोलत असते की आपल्या देशाला कायदे लागू आहेत, त्यामुळं कायदेशीर वागा रे, बेकायदेशीर वागू नका. कायदेशीर वागा, बेकायदेशीर वागाल, चुकीचं वागाल तर शासन हे नक्की होणार. कारण इथे हुकुमशाही नाही, इथे मुघलशाही नाही, इथे राजेशाही नाही, इथे लोकशाही आहे. लोकशाही आहे त्याचबरोबर संविधान या देशाला लागू आहे, त्यामुळे संविधानाप्रमाणेच आपल्याला वागावं लागेल आणि जगावं लागेल. मनमानी कारभार चालणार नाही, लक्षात घ्या, अजिबात चालणार नाही. मला बरीच लोक म्हणतायत की तू काय करते ग बाई, तर त्यांना मला उत्तर द्यायचंय.
आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एवढ्यासाठी दिलंय की चुकीच्या विषयांबद्दल, चुकीच्या वक्तव्यांबद्दल, चुकीच्या व्यक्तींबद्दल अन्यायाविरोधात आपण आवाज उठवावा म्हणून आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा चांगल्या गोष्टीसाठी वापर करा, चांगल्या गोष्टीसाठी उपयोग करा, ना की कुणाचं मन दुखवण्यासाठी, ना की कुणाला त्रास देण्यासाठी. माझा मुद्दा नंबर 1. आता मी ज्या ज्या वेळेला ज्या ज्या लोकांवर बोलते ना, ते कोण लोक असतात? लोकप्रतिनिधी. हो, लोकप्रतिनिधींना आपल्याला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, कारण त्या लोकप्रतिनिधींना आपण निवडून आणलेलं असतं आपली कामं करण्यासाठी. लोकप्रतिनिधी म्हणजे काय? आपला प्रतिनिधी जो संसदमध्ये, जो विधानसभेमध्ये आपलं काय असेल ते मागणं असेल, आपलं म्हणणं असेल ते आपल्या वतीने मांडत असतो. आपल्या जिल्ह्याचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या गावाचं आपल्या वतीने तो प्रतिनिधी तिथे मांडत असतो. त्यामुळे जर तो लोकप्रतिनिधी जो आपल्याला येणारा निधी असेल किंवा त्या पदाचा वापर करून सर्वसामान्यांना छळत असेल, त्रास देत असेल, तर त्याला प्रश्न विचारण्याचा आपल्याला अधिकार आहे, कारण त्याला आपण निवडून दिलेला आहे. तो लोकप्रतिनिधी आहे, सर्वसामान्य व्यक्ती नाही. मुद्दा नंबर 2, मी आतापर्यंत कधीही सर्वसामान्य व्यक्तींना कधीच मी ट्रोल केलं नाही, अजिबात नाही. मी लोकप्रतिनिधींनाच प्रश्न विचारते, मी लोकप्रतिनिधींच्याच विरोधात आवाज उठवते, हा माझा स्वभाव आहे. हो, आता तुम्ही म्हणाल की काय फरक पडतो तुझ्या आवाज उठवल्याने, तर हो, ज्या वेळी आता काय झालं माहिती का, बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की मी ज्या वेळेला बोलते ना की काय ह्या बायका असं वागतात किंवा का काही लोक असं वागतात, सर्वसामान्यांना त्रास देतात, तर त्या तू काय करते का बाई? मी जर एखाद्या व्यक्ती बरोबर बाईबद्दल बोलत असेल ना तर ती खरंच चुकीची असते, हो, तरच मी तिच्यावर बोलते, अन्यथा नाही, अजिबात नाही. की त्या बाईमुळे ना समाजाला कुठेतरी कीड लागेल, समाजाला त्रास होईल, मी अशाच बाईला बोलत असते. मी अजिबात चुकीच्या व्यक्तीला, मी अजिबात योग्य व्यक्तीला चुकीचं वक्तव्य तिच्यावर करत नसते, बरं का. पाटील, मी तुमची ना अर्चना पाटील ताई, मी नंतर नक्की तुमची कमेंट वाचेल. मला पहिले माझे मुद्दे मांडून घेऊ द्या, नाहीतर माझं आहे ना जमले होतं. माझा मुद्दा मांडू द्या मला पहिला, नक्की मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट वाचेल आणि सगळ्यांना मी उत्तर पण देईल. झालं तर मी असं अजिबात करत नाही, बरं का. आता तुम्हाला त्याचं कारण सांगते. मी बोलतीये ना, माझ्यावर केस पण होतात बरं का, मी तेच सांगते ना, केस करतात. मी लोकप्रतिनिधींना बोलले ना तरी केस करतात माझ्यावर, अख्ख्या महाराष्ट्रात माझ्यावर केस आहे. परंतु त्या केसला आहे ना मला लगेचच जामीन मिळतो, कारण माझा वकील कोर्टाच्या लक्षात आणून देतो मी का बोलले बरं का, मी का बोलले ना हे कोर्टाच्या लक्षात आणून. बऱ्याच केस तर जाग्यावर डिसमिस झाल्या, मला तिथं बोलवलं पण नाही परत. जामीन झाल्यानंतर मला परत तिथं बोलवलंच नाहीये. ज्यांनी माझ्यावर केस केले ना त्यांनीच माघार घेतली नंतर. ज्यांनी माझ्यावर केस केल्या होत्या का, जे केस आहे ना 5-6 वर्षानंतर ज्या वेळेला बोर्डावर येते का आणि त्याला विचारण्यात येतं की बाबा तुला ही केस चालवायची का, त्यावेळेला त्याच व्यक्तीने माघार घेतलेली येते. बऱ्याच केसमध्ये असं झालेलं आहे, कारण माझी चुकीच नाहीये. लोकप्रतिनिधींनी काय केलेलं आहे, त्यांचे कार्यकर्ते म्हणजे लोकप्रतिनिधींनी माझ्यावर केस नाही केली, त्यांच्या कार्यकर्त्यांना करायला लावलेले आहे. आणि मग काय होतं, 6-7 वर्षानंतर त्या कार्यकर्त्याला कळतं की अरे आपण काय केलं, आपण या व्यक्तीवर चुकीचं केलेलं आहे, खरंच तिचा काही दोष नव्हता. कालांतराने त्या व्यक्तीला पण त्या लोकप्रतिनिधीचा अनुभव येतो आणि त्याला कळतं की आपण चुकीच्या व्यक्तीचं ऐकून एका चांगल्या व्यक्तीवर आपण हे केले, मग तो माघारी. बरेच गुन्हे माझे असे झालेले आहेत जे श्वेता महालेने केले होते. तर काय झालं माहितीये का, मी बघा श्वेता महालेबद्दल बोलले मी, तो कोण तो बोबडा भाजपचा किरीट सोमय्या, त्याच्यावरही बोलले, त्याच्यावरही माझ्यावर जळगावला केस झाली होती. मी अजितदादा पवार यांच्यावर बोलले तर माझ्यावर इथं शिक्रापूरला केस झाली होती. बऱ्याच ठिकाणी माझ्यावर, म्हणजे बऱ्याच ठिकाणी आणखी केस नोंदवल्या, तिथे तुम्ही गेलेही नाही. म्हणलं जा काय करायचं ते करा बाबा, गाडी पाठवा मला घ्यायला, मी येते. तुम्हाला जर वाटत असेल मी चुकीची, माझ्यावर केस झाली, माझ्याकडे पैसे नाही यायला, या भाषेत सुद्धा मी बोललेली आहे. त्यावेळेला मला एक म्हणायचंय की नक्कीच बोला, तुम्ही चुकीचं असेल तिथे आवाज उठवा, बुलंद करा, कारण गरज आहे. लोकशाहीचा आवाज बुलंद व्हायलाच हवा. आपण म्हणजे काय आहोत, आपण लोकशाहीचा आवाज आहोत जो बुलंद करतोय, अन्यायाविरोधात मध्ये आवाज उठवल्याच गेला पाहिजे. परंतु तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही महिला जोडाल, तुम्ही लोक जोडाल, आणि ज्या वेळेला ती लोक तुमच्या मतासारखं वागत नाही, तुम्हाला त्या लोकांपासून फायदा नाही, ती लोक तुमच्या मताविरोधात जातात, त्यावेळेला तुम्ही ज्या वेळेला त्यांच्यासोबत जोडल्या गेले असतात त्यावेळेला त्यांचं तुम्ही काय करता, पर्सनल काढता, त्यांच्याकडनं मैत्री करता त्यांच्याशी, आणि नंतर तुम्ही म्हणजे वर्षानुवर्षे, महिन्यानुमहिने नाही म्हणणार मी, वर्षानुवर्षे त्या व्यक्तीला ट्रोल करत राहता, त्या व्यक्तीला टॉर्चर करता, ट्रोल नाही म्हणणार मी, टॉर्चर करता, मनस्ताप देतात, 4-4 5-5 तास लाईव्ह त्या व्यक्तीवर घेतात, काही संबंध नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोलले की तुमच्यामध्ये जर बोलण्याची कला आहे, तुमच्यामध्ये जर विषय मांडण्याची कला आहे तर तुम्ही विषय मांडा, परंतु पीडित लोकांचे मांडा. अनेक प्रश्न आहे महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक लोक त्रस्त आहेत.
त्रस्त आहेत अनेक लोक, अन्याय होतोय त्यांच्यावर, त्यांच्या अन्यायाला वाचा फोडा. हो, मी बोलते ना त्यावेळेला कुणाला तरी न्याय मिळत असतो, लक्षात घ्या. हो, आता बघा रयतचा विषय मी हाती घेतला, मी विषय हाती घेतला आणि तो जो कोण आहे ना त्या बाईवर त्याने अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्यांचा विनयभंग केलेला, त्या व्यक्तीने कितीतरी लोकांना निरोप दिले. तो जर चुकीचा नसता त्याने मला निरोप दिले असते का? नाही, त्याने कितीतरी लोकांना माझे निरोप दिले. हा, मी त्या बाईला मात्र न्याय देणार बरं का, हा माझा शब्द आहे. तर असे तुमच्यामुळे जर कुणाला न्याय भेटला, असे कित्येक महिलांना मी न्याय दिलाय हो, कित्येक महिलांना. ज्या वेळेला माझ्याकडे पीडित महिला येते ना, मी समोरच्या व्यक्तीला बोलत असते, काय करता, हिला त्रास देणं बंद करता का मी विषय मांडू तुमचा, माझ्याकडे पर्याय नाही आता, मला मांडावं लागेल विषय. आणि त्यावेळेला तिचा त्रास कमी होतो. माझ्यामुळं कुणावर अन्याय होत नाहीये तर मी न्याय देण्याचा प्रयत्न करते. हो, मला वाटत असेल मी याला दिलं आणि तो गेला आणि गेला, नाही, ही पृथ्वी गोल आहे, ही दुनिया गोल आहे, त्यामुळे इथून गेलेली व्यक्ती इथंच येते. घड्याळाचा काटा इथून गेला ना की तो परत इथं येतोच. असं नाही या आकड्यापासून पुढे गेला म्हणजे त्या काट्याला परत इथं यावं लागत नाही, नाही. हे सृष्टीचं कालचक्र आहे, ते फिरतच राहणार. त्यामुळं ठरवा आपल्याला काय द्यायचंय कुणाला, नका त्रास देऊ कुणाला, नका छेडू. फार फार भयंकर आहे. काय झालं, वाईट वाटलं मला सुद्धा ज्या वेळेला ऐकलं ना की तुम्ही त्या ठिकाणी एकट्याच होत्या, फार वाईट वाटलं मला. काय मिळवलं मला सांगा ना. ह्या ज्या तुम्हाला आम्ही आहोत, आम्ही आहोत, आम्ही आहोत, नाही हो, कोण नसतं. हो, मी अनुभवलंय. मी कधीच पब्लिकच्या भरोशावर नसते, मी खरं सांगते. कारण काय झालं माहितीये का, यांना नावं नाही ठेवायची पब्लिकला. प्रत्येकाला संसार असतो, प्रत्येकाला समाजाची नाही, या समाजाला तोंड नाही देऊ शकत प्रत्येक व्यक्ती. तुमच्या माझ्यासारखी नाहीये प्रत्येक व्यक्ती, घाबरतात या समाजाला. हा, अजून आपला समाज इतका पुढारला नाहीये, आपला देश इतका पुढारला नाहीये की प्रत्येक स्त्री निर्भीड होईल, नाही, अजिबात नाही, अजून नाही. अजून कित्येक वर्ष लागणार आहे. त्यामुळे घाबरतात पुढे यायला, बोलायला घाबरतात. जे आपल्याला म्हणतात ना ताई आम्ही आहोत तुमच्यासोबत, ते इथंच सोबत आहेत. वेळ आली ना नसतात, ते इथं आहे ना, त्यांना वाईट म्हणायचं नाही, त्यांची भावना असते आपल्याला मदत करायची, पण त्यांना बंधनं आहेत. हा, स्त्री असेल तिला जर वाटत असेल मला यायचंय तर तिला नवऱ्याचा धाक आहे बिलकुलच. पुरुष असेल त्याला वाटत असेल आपल्याला सपोर्ट करायचा आहे, त्याला मित्रांचा धाक आहे, काय रे तू त्या बाईला मदत कर, कसं काय गेलं रे, आहे आहे, त्याला समाजाचा धाक आहे. त्यामुळं या गोष्टी, ही Social media आभासी दुनिया आहे, हा, त्याच्या माध्यमातून आपण काय परिवर्तन घडवू शकतो. की चूक असेल, खोटं असेल, कुठं चुकीचं घडत असेल ना, ते आपण समाजापुढे मांडू शकतो की जेणेकरून समाजाची दिशाभूल होणार नाही, समाज फसल्या जाणार नाही, हे मात्र आपण करू शकतो.